नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत अळूची कुरकुरीत वडी. खूप टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जर कोणती रेसिपी टाकली तर सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. खूप कुरकुरीत अशी अळूची वडी आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. खूप झटपट बनते. अळूचे पानं घ्यायचे आहेत. मी इथे मोठे अळूची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता वरचे जे देठ आहे ते आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पानाला पीठ आपल्याला छान लावता येईल. आता पीठ बनवून घेऊया. त्यासाठी अगोदर लसण, जिरे, हिरवी मिरची बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता डाळीचं पीठ घालायचं आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली वडी कुरकुरीत होणार आहे, म्हणून तांदळाचं पीठ नक्की घाला. एक वाटी डाळीचं पीठ, चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लसण आणि हिरवी मिरची, जिरे बारीक केलेली पेस्ट, तीळ घातलेले आहे, ओवा ओवा हाताने बारीक करून घ्यायचा आहे. हळद घालायची आहे, धने थोडेसे कुटून घेतलेले आहेत, मीठ घालायचं आहे. चिंच आणि गुळाचं पाणी मिक्स करून आपल्याला इथे घालायचं आहे. चिंच गुळाचं पाणी घातल्यामुळे जी वडी तडतड होती घशाला, असं पाणी घातल्यामुळे ती अजिबात तडतड होत नाही, म्हणून आपल्याला हे पाणी घालायचं आहे. आणि आंबट गोड वडी खूप छान लागते, म्हणून तुम्ही हे पाणी नक्की घाला.
थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे पानाला व्यवस्थित लावता येतं. तुम्हाला जर फक्त डाळीचं पीठ लावायचं असेल तर तुम्ही फक्त डाळीचं पीठ पण लावू शकता, पण तांदळाचं पीठ लावल्यामुळे वडी आपली खूप टेस्टी बनते. पानाला लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ लावायचं आहे. पातळ थर द्यायचा आहे, जास्त पीठ नाही लावायचं आपल्याला. सगळीकडे पातळ थर दिल्यामुळे कुरकुरीत होतात. एकसारखं पीठ लावायचं आहे सगळ्या पानाला. आपण जर जास्त पिठाचा थर लावला तर आपली वडी कुरकुरीत होत नाही, ती मऊ होते. आज आपण कुरकुरीत वडी बनवतोय. दुसरं पान त्यावर ठेवायचं आहे. त्याला पण आपल्याला पातळ थर लावून घ्यायचा आहे. मोठे पान ठेवले तर आपण त्यावर छोटं पान ठेवायचं आहे. मी येथे चार पान ठेवलेले आहेत एकावर एक. एकसारखं पीठ आपण इथे लावून घेतलेलं आहे. आपल्याला दुमडून घ्यायचं आहे.
दुमडायच्या तिथे पण पीठ लावू शकतो, पण आपल्याला जास्त पीठ नाही लावायचं. स्टीमरमध्ये आपल्याला वाफवून घ्यायची आहे ही. दहा ते पंधरा मिनिटामध्ये वाफून होते आपली वडी. झाकण ठेवूया. बघूया आता एका साईडनी एका साईडने आपली वाफून झालेली आहे. दोन्ही साईडने आपल्याला वाफून घ्यायची आहे. पलटी करूया आता. गरम आहे. आता दुसऱ्या साईडने थोडी वाफून घेऊया. आता थंड होऊ देऊया आणि आता वड्या पाडून घेऊया. जरा जास्त थंड होऊ द्यायची आहे म्हणजे वड्या पडतील आपल्या. जर गरम असेल तर वड्या पडणार नाही. थंड झाल्यावरच आपल्या छान वड्या पडतात. वड्या पडून झालेल्या आहे. तळून घ्यायचे आहे. तुम्ही फ्राय शॅलो फ्राय पण करू शकता. मी इथे तळून घेत आहे. थोड्याशा लालसर तळायच्या आहेत म्हणजे वडी कुरकुरीत बनते. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. मुलांना पण खूप आवडतात ह्या वड्या. थोड्याशा कुरकुरीत असल्यामुळे ते पण आनंदाने खातात. वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता. दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. तेलकट पण आपल्या झालेल्या नाही. थोडंसं लिंबू पिळायचं म्हणजे तेल जास्त उतरत नाही.
बघू शकता, मस्त अशा आपल्या आळूच्या वड्या तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये.